आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vithai News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार, शुभ सकाळ. Vithai न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस, उजनी अपडेट, सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण चव्वेचाळीस पॉईंट एकोणपन्नास टक्के उपयुक्त पाणी पातळीत भरलंय. त्याची वाटचाल आता पन्नाशीकडे सुरू आहे आणि हे धरण लवकरच टक्केवारीची पन्नाशी गाठणार आहे, कारण दौंड जाऊन मिसळणारी पाण्याची आवक कालपेक्षा दुपटीने वाढली आहे. आज सकाळी एकतीस हजार चारशे सत्त्याऐंशी क्युसेक्स पाणी दौंड जाऊन उजनी जलाशयामध्ये मिसळत होतं. खडकवासला चासकमान धरणांमधून सोडलेलं पाणी उजनी धरणामध्ये मिसळत आहे. आनंदाची बातमी म्हणजे घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामध्ये पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. तसेच उजनीच्या पाणलोट क्षेत्रातही काही ठिकाणी पावसाची आज नोंद आहे. त्यामुळे उजनी धरण आता पूर्ण क्षमतेने भरण्याची आशा निर्माण झाली आहे. जलाशयामध्ये एकूण पाणीसाठा हा सत्त्याऐंशी पॉईंट एकोणपन्नास टी एम सी इतका आहे. त्यातला उपयुक्त पाणीसाठा तेवीस पॉईंट त्र्याऐंशी टी एम सी इतका आहे. एकूण एक मिलीमीटर पाऊस मागील चोवीस तासामध्ये नोंदला गेला आहे आणि या पावसाळ्या हंगामात एकूण दोनशे एके एकाहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद उजनी जलाशयामध्ये झालेली आहे. मागील चोवीस तासामध्ये चार पॉईंट बारा मिलीमीटर म्हणजे पॉईंट पंच्याहत्तर दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलं आहे. मागील चोवीस तासामध्ये भीमा खोरे घाटमाथे परिसरामध्ये चांगला पाऊस झाला आहे. अनेक धरणांवरही पावसानं हजेरी लावली.